Breaking news, उल्हासनगरातून मोठा पर्दाफाश. महाराष्ट्र सरकारने राज्यभर डान्स बारवर बंदी लागू केली असली तरीही उल्हासनगरमध्ये ऑर्केस्ट्रा बारच्या नावाखाली सर्रास डान्स बार सुरू असल्याचे धक्कादायक वास्तव समोर येत आहे. हिल लाईन पोलिसांची धडक कारवाई. कॅम्प ५, ओटी सेक्शन येथील पेनिन्सुला बारवर पोलिसांचा छापा. बारमध्ये मोठ्या आवाजातील संगीतावर अल्प वस्त्रांमध्ये उत्तेजक नृत्य. ग्राहकांना रिझवणाऱ्या बारबायका रंगेहात पकडल्या. एकूण 8 जणांना अटक. 5 बारबायका. बार मालक हरेश किशनानी, मॅनेजर शुभम जमदडे, एक वेटर. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. विशेष म्हणजे याच बारवर एप्रिल महिन्यात क्राईम ब्रांचनेही कारवाई केली होती. त्यावेळी 22 बारबायका आणि एकूण 37 जणांवर कारवाई करण्यात आली होती. तरी देखील गोरखधंदा सुरूच.